मिरजेत आर्यन हार्ट केअर मिरज व वॉनलेस हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान आणि मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचं भव्य आयोजन. सर्वांनी याचा लाभ घेण्याचे डॉक्टर रियाज मुजावर यांचे आवाहन. आर्यन हार्ट केअर मिरज व वॉनलेस हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान आणि मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे भव्य आयोजन मिरज व वॉनलेस हॉस्पिटल मिरज इथं दिनांक रविवार 14 जुलै रोजी करण्यात आले आहे. यावेळी मोफत हृदय तपासणी शिबिरामध्ये ECG व इकोकार्डिओग्राफी तपासणी करण्यात येणार आहे. वॉनलेस हॉस्पिटल पुनर्जीवित करण्याच्या हेतूने वॉनलेस हॉस्पिटलमधील हृदयरोग तपासणी विभाग सुरू करण्यासाठी प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी पुढाकार घेतला आहे. याचाही शुभारंभ या शिबिराच्या निमित्तानं केला जाणार आहे. सध्या जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झाला असून रक्तदान श्रेष्ठदान या संकल्पनेतून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. पत्रकार तसेच सर्व सामाजिक संघटना, वैद्यकीय संघटनांनी यांच्या विशेष सहकार्यातून हे भव्य शिबिर आयोजित करण्यात आलंय. तरी सर्वांनी हृदयरोग तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा तसेच रक्तदान शिबिरांमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन डॉक्टर रियाज मुजावर यांनी केलंय.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्ट आहे. उद्या 14 दिनांक रविवारी सकाळी 9 वाजता मिशन हॉस्पिटल येथे आपण रक्तदान शिबिर अरेंज केलेलं आहे. आज आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी रक्ताची गरज असते आणि त्यावेळी रक्त अवेलेबल नसतं. त्यामुळे उद्या मोठे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. तसेच हृदयाचे आजारसुद्धा वाढले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी हृदयरोग तपासणी, ज्यामध्ये ECG आणि इको हे पूर्णपणे फ्री जाईल, हा सुद्धा कॅम्प ठेवलेला आहे. तसेच मिशन हॉस्पिटलमध्ये उद्या आपण CCU हा विभाग पूर्णपणे पहिल्यासारखा सुरू करण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर्वांना आवाहन आहे की उद्याच्या ब्लड डोनेशन कॅम्पला, हृदयरोग तपासणी कॅम्पला व CCUच्या ओपनिंगला हजर राहावे.